रुको जरा, सबर करो.
नमस्कार मित्रांनो, मी Vikas Giri, Vikas Giri Official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पहिला निकाल हाती येत आहे बारामतीमधून सुप्रिया सुळे या विजयी झालेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये सुनेत्राताई पवार होत्या, त्यांचा पराभव झालेला आहे. या ठिकाणी अजित पवारांना पराभव मान्य करणं गरजेचं आहे आणि त्यांना सुप्रियाताईंनी जवळपास 1 लाखांनी त्यांनी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे.
बात तो सही है। <laughs>
यानंतर ना सांगलीमधून निकाल येत आहे. विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे. नंतर पियुष गोयल हे मुंबईमधून विजयी झाले आहे. जळगावमधून स्मिता वाघ या विजयी झालेल्या आहेत.
रुको जरा, सबर करो.
त्यानंतर शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या विरोधात जे उभे असलेले उमेदवार आहेत आढळराव पाटील यांचा पराभव केलेला आहे. पुण्यामधून मुरलीधर मोहोळ हे भाजपाचे उमेदवार हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर ना रवींद्र धंगेकर यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा दुंबा दुंबा बुंबा बुंबा बांबा बांबा.
नागपूरमधून नितीन गडकरी यांचा विजय झालेला आहे आणि त्यांनी केलेल्या या विकास कामांमुळे त्यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. परंतु Maharashtra मध्ये भाजपाला खूप कमी जागा मिळाल्या आहेत. एकंदरीत आकडा जो दाखवते सध्या तो 9 आहे. राज्यातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणेंचा दणदणीत विजय झालेला आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे या विजयी झालेले आहेत.
बात तो सही है। <laughs>
रत्नागिरी सिंधुदुर्गमधून शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव झालेला आहे. भाजपाचे उमेदवार त्यांचा एक पराभव झालेला आहे. उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड विजयी झाले आहेत. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा विजयी झालेले आहेत. केरळच्या वायनाड मतदारसंघातून राहुल गांधी हे विजयी झालेले आहेत. प्रचंड बहुमताने विजयी झालेले ते. मंडी मतदारसंघातून कंगना राणावत या भाजपाकडून उमेदवारी दिले आहेत, त्यांना विजयी झालेले आहेत. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत.
बात तो सही है। <laughs>
यानंतर वाराणसी मतदारसंघातून नरेंद्र मोदी यांचा दणदणीत विजय झालेला आहे. सोलापूरमधून सध्याला प्रणिती शिंदे या विजयी झालेल्या आहेत.
रुको जरा, सबर करो.
नगरमधून श्री निलेश लंके यांचा विजय झालेला आहे. आणि आपण सर्वांना माहिती आहे की आपण ज्या निकालाची वाट बघत होतो बीडचा, त्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांचा प्रचंड मोठा विजय झालेला आहे. 7,000च्या फरकाने ते त्या ठिकाणी विजय झालेले आणि त्यांच्या विरोधात पंकजा मुंडे यांचा पराभव झालेला आहे. आणि कोणतेही ताकद नसताना त्यांच्या मागे एवढा मोठा विजय त्यांनी त्या ठिकाणी मिळवलेला आहे. खरंच एक नंबर विजय झालेला आहे.
आणि नगरमधून निलेश लंके यांनी जे दमदाटीचं राजकारण अजितदादांनी केलं होतं, त्यानंतरनं सुद्धा देखील त्या ठिकाणी निलेश लंकेने दाखवून दिलं की ते काय चीज आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा बाजी मारलेली आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांचा पराभव झालेला आहे आणि कल्याण काळे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.